जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या काही सध्या ह्या ठिकाणी बघा नियुक्ती संदर्भात आणि समुपदेशन संदर्भात महत्त्वाच्या ज्या काही सध्या पुढील ज्या याद्या आहे किंवा पुढील जी प्रक्रिया आहे तर त्या सुरुवात झालेली आहे. मग ह्याच्यामध्ये नियुक्ती आदेश देताना त्या ठिकाणी बघा अंतिम जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असतं तर त्या ठिकाणी जे काही चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट बघा आपल्याला लागत असतं आणि त्या चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट या ठिकाणी पोलीस स्टेशनमधून त्या व्हेरिफिकेशन होऊन आपल्याला प्राप्त होतं, तेव्हाच पुढील जी काही नियुक्ती संदर्भात बघा त्या उमेदवाराची कार्यवाही होत असते. तर बघा जे काही 2018 आणि 2019मध्ये महत्त्वाचं या ठिकाणी बघा 9000 प्लस म्हणजे जवळपास 9500च्या वरती जे उमेदवार सध्या TET fraud लिस्टमध्ये सध्या आले होते, म्हणजे त्यांनी TET fraud लिस्टमध्ये सध्या त्यांचं नाव होतं. तर अशा उमेदवारांवर महत्त्वाचं या ठिकाणी बघा जे काही केस त्या ठिकाणी झालेला आहे त्यांच्यावरती गुन्हे नोंद झालेले आहे आणि असे उमेदवार जे काही 9000 जवळपास 9500 प्लस जे उमेदवार आहे TET fraud लिस्टमध्ये, तर ह्याच्यामधले जे काही उमेदवारांना जे काही न्यायालयीन जो आदेश होता तर त्याच्यामध्ये जे काही पुढील प्रोसेस म्हणजे कोणती होती तर त्याच्यामध्ये जे आपल्याला सेल्फ सर्टिफाय करण्यासंदर्भात बघा सांगण्यात आलं होतं. तर सेल्फ सर्टिफाय करताना त्यांना मुभा देण्यात आली होती आणि अशा उमेदवारांनी TET fraud लिस्टमध्ये नाव होतं त्यांनी देखील बघा सेल्फ सर्टिफाय ह्या ठिकाणी केलेलं होतं. आणि जे उमेदवारांना सध्या चांगले मार्क होते TET 2मध्ये तर असे उमेदवारांचं सध्या जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि ज्या काही नगरपालिका असेल त्याच्यामध्ये सध्या सिलेक्शन हे झालेलं आहे. पण अशा उमेदवारांच्या अंतिम जे काही नियुक्ती संदर्भात आदेश जर द्यायचा असेल तर त्यांच्यासाठी चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट बघा महत्त्वाचं असणार आहे आणि ते चारित्र्य पडताळणी सर्टिफिकेट घेण्यासाठी महत्त्वाचं या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये सध्या ॲप्लिकेशन करायला पडतं आणि सध्या तरी त्या उमेदवारांवरती जवळपास या ठिकाणी गुन्हे नोंद हे झालेले आहे आणि एकंदरीत पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच त्यांना पुढील जे काही चारित्र्य पडताळणीचं सर्टिफिकेट असेल तर ते त्या ठिकाणी इश्यू होऊ शकतं. पण त्यासाठी बघा जे काही चान्स आहे तो अगदी कमी प्रमाणात आहे, कारण त्यांच्यावरती ऑलरेडी ह्या ठिकाणी गुन्हे हे नोंद झालेलं आहे. आणि त्या संदर्भात बघा एक महत्त्वाचं पत्र देखील आजच्या दिवसाला या ठिकाणी 17/5/2024ला महत्त्वाचं या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीने सध्या इश्यू झाला आहे. हे जे पत्र आहे ते पोलीस उपायुक्त तसंच बघा सहाय्यक पोलीस आयुक्त पुणे शहर, त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सायबर पोलीस स्टेशन पुणे शहर यांना हे पत्र सध्या देण्यात आलेलं आहे. मग ह्याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं आहे की जे काही पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमार्फत म्हणजे 2023-24मध्ये निवड झालेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा गैरप्रकारातील समाविष्ट उमेदवारांना चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र देण्याबाबत असा या ठिकाणी विषय देण्यात आलेला आहे. म्हणजे जवळपास जे उमेदवार सध्या 2018 आणि 2019मध्ये जवळपास या ठिकाणी 9500 प्लस उमेदवारांचं त्या यादीमध्ये सध्या नाव आहे. मग त्याच्यामधले काही जे उमेदवार आहे त्यांचं बघा सिलेक्शन देखील झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं आहे की संदर्भ बघा या ठिकाणी 3 संदर्भ देण्यात आले, शासन निर्णय, कार्यालयीन पत्र. आपल्याला माहिती आहे की 2019मध्ये जी काही परीक्षा सध्या झालेली होती TETची, तर त्याच्यामध्ये 2019 आणि 2018मध्ये गैरप्रकाराबाबत बघा सायबर पोलीस स्टेशन पुणे शहर या ठिकाणी गुन्हे नोंद या ठिकाणी झालेले आहे. आणि त्याच्यामध्ये बघा 2019मध्ये जवळपास 7874 उमेदवार आणि 2018मध्ये 1663 उमेदवार असे जवळपास या ठिकाणी 9537 जे काही परीक्षार्थी आहे, तर त्या परीक्षार्थींवरती या ठिकाणी 2022मध्ये म्हणजे 3/8/2022 आणि 14/10/2022मध्ये महत्त्वाचं या ठिकाणी कार्यालयीन आदेशान्वये गैरप्रकारातील परीक्षार्थ्यांना सदर परीक्षेत संपादन रद्द करून यापुढे घेण्यात येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी कायमस्वरूपी प्रतिबंधित ह्या ठिकाणी करण्यात हे आलेलं आहे. त्यांना बघा माननीय न्यायालयाच्या आदेशाने स्वप्रमाणपत्र भरून समाविष्ट होऊन त्यापैकी काही उमेदवारांची भरती प्रक्रियेमध्ये शिक्षक म्हणून नियुक्ती किंवा निवड या ठिकाणी बघा झालेली आहे. म्हणजे त्यांना जी काही माननीय न्यायालयाने सध्या जे काही प्रमाणित केलं होतं की आदेश दिला होता की जे काही स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ सर्टिफाय फॉर्म तुम्ही करू शकता, त्या अनुषंगाने त्यांनी बघा करून दिलं होतं. आणि त्यांना यदाकदाचित चांगले मार्क असल्यामुळे त्यांना जे काही 11,085 उमेदवारांची जी काही लिस्ट होती पहिली, तर त्याच्यामध्ये बघा सध्या त्यांची निवड झाली होती. आणि जी निवड होऊन त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होताना अंतिम जी काही पायरी असते ती चारित्र्य पडताळणी संदर्भात असते. आणि चारित्र्य पडताळणी संदर्भात ते उमेदवार आता बघा वेगवेगळ्या ज्या काही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी असू शकतात. आणि ह्या ठिकाणी जे काही पत्र सध्या हे इश्यू करण्यात आलं आहे आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीने, तर त्याच्यामध्ये या ठिकाणी जी काही पुढील कार्यवाही आहे तर ती करण्यासंदर्भात बघा सध्या खुलासा या ठिकाणी करण्यात येत आहे. कधी TET प्रकारातील एकूण 9537 उमेदवार, तर जवळपास जे काही 9537 उमेदवार आहे, परीक्षार्थी आहे, म्हणजे त्या यादीमध्ये चरित्र पडताळणी संदर्भात त्यांची बघा जर निवड झाली असेल तर त्यांच्यामध्ये जवळपास या ठिकाणी जे काही ऑल राज्यातील म्हणजे संपूर्ण राज्यातील सर्व पोलीस स्टेशनला जी TET fraud list आहे आणि जे काही गुन्हे नोंद संदर्भात बघा जो काही डेटा असेल तर तो पाठवण्यासंदर्भात या ठिकाणी विनंती केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी जर उमेदवारांचं सध्या TET फ्रॉडमध्ये त्यांचं नाव असेल आणि सध्या जे काही 11,085 उमेदवारांचं सिलेक्शन यादीमध्ये त्यांचं नाव आहे, तर अशा उमेदवारांना या ठिकाणी महत्त्वाचं जे काही गैरप्रकारामध्ये दाखल गुन्ह्यासंदर्भात समाविष्ट असलेल्या उमेदवाराची चरित्र पडताळणी पत्र प्राप्त झाल्यानंतर संबंधित उमेदवाराची वस्तुस्थिती पाहून नियमानुसार आपल्या स्तरावर चरित्र पडताळणीची कार्यवाही करण्यात यावी अशी या ठिकाणी बघा विनंती केली आहे. तरी देखील असे जे काही उमेदवार आहे तर त्यांची चरित्र पडताळणी ह्या ठिकाणी अहवाल जो आहे तर तो अहवाल जो महत्त्वाचा चरित्र पडताळणीचा अहवाल या ठिकाणी बघा देण्यात येऊ नये असं या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांचं चरित्र पडताळणी पूर्ण नाही अशा उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती सध्या बघा मिळणार नाही. तर त्यांच्यावरती ऑलरेडी गुन्हा नोंद असल्यामुळे या ठिकाणी चरित्र पडताळणी संदर्भात त्यांना बघा अडथळे हे निर्माण हे होऊ शकतात. तर एकंदरीत सध्या TET fraud लिस्टमध्ये ज्यांचं नाव होतं तर त्यांच्यावरती गुन्हे नोंद आहे, त्यांच्यावरती कारवाई संदर्भात हे पत्र महत्त्वाचं बघा सध्या या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे. तर असं एक महत्त्वाचं सध्याचे पत्र होतं. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.